आयला बरं झालं ऊसाला काल पाणी दिलं, लई सुकला होता. आयला आता ऊस एकच नंबर येईन गाड्या. डुकर बिकर काय ताण नाही काय नाही. काय खडखड वाजत आहे गाड्या, बघा लागेल ते. काय कुठं काय वाजत आहे. येतो आईला हे तर लफडं दिसतंय. आणि माझ्या वावरात काय करते तुझी? यांच्या माल यांची यांची बघतोच गाडी मी आता. हं? त्यांना माझ वावर दिसलं होय. नालायक सगळं. अय अरे काय रे,
अं, काय नाही.
कोण आहे तू?
अं, इथलाच आहे का हो?
इथं काय करतो तू?
ती अं, हिला ऊस खायचा होता ना, त्यासाठी आलो होतो इकडं.
मग तिला हे ऊस खाऊ घालतो का तू ऊस खाऊ घालतो? हा, अरे तोंडात तोंड धरून तुम्ही काय करतो पाहिलं काय मी? हा, अरे पार फेस पडायची बाहेर आली ना तुमच्या हवली. हा,
आ- अरे पण तू कोण आहे एवढं विचारतोय?
मी कोण आहे? अरे ना आला काय वावराचा मामा आला की मी, आणि मला विचारतो तू कोण आहे? हा, चल बाय बाहेर, बाहेर चल, चला बाहेर.
अहो ते- अहो दादा दादा मी आ-
चप्पल गेली तिकडे, चल चल बाहेर चल. इकडे तोंड काय करतात, चल बाहेर, चला बाहेर.
अहो प-
हा, इथं वावरात येऊन घाण करते. I I I जरा कुणाला रे तू नेमकी?
अं, मी इथंच अं, पाटाच्या पलीकडचा आहे.
पाटाच पलीकडचा आहे.
हा.
आणि तू रे
इथलीच आहे गावातली.
नेमकी तुम्ही दोघं कोण आहेत? अरे सांगा तो का नाही का झापड देऊ ठेवून एक
गर्लफ्रेंड आहे माझी.
गर्लफ्रेंड आहे?
हा.
तो तर लग्न झालेलं आहे, हे धंदे करते काय तू? हा,
अरे तुला कशाला एवढ्या चौकशा पाहिजेत पण?
कोणला?
तुला.
आणि तू मग वावरात काय दहा घाला की तू काय लालता रे?
छे.
हा, अय, आणि तुला समजत नाही का लग्न झालं ना हे धंदे करते काय? हा,
अरे यायचं तर उशिरा यायचं ना जरा, बरोबर टाइम आउटला पकला, मूड खराब केला सगळा आमचा तू.
अरे हा, मी तो मूड खराब केला का? हा, जातो का परत जातो?
हो मग. चल ग.
हा, आणि इकडे वाडाच घाली नाही ते घेऊ. हा, चल तिकडे, चल नाही घेतन. अरे काय बघत नाही घेतन, भाड खाऊचा परत का तरी आला पाय मग.
चल सवे. चल, जाऊ दुसऱ्या शेतात. तुझं काय तर एवढं.
नाही
अरे लयच बोलतोय.
कुडून कुडून येते तर गाय बाण्या वानाचे आणि कुडून नाही, सगळी घाण करून टाकली उसा तिथं. हायला कार्यक्रम भारी चालू घड्यांच्या. माझ जरा दहा मिनिटं थांबला असता ना माझ्यासाठी असते. जागे आपल्या नशिबात नाही. आता परत आले बघू, येऊ नको.
काय त्याच्या आईला चुकीच्या टाइम हे पण टपकलं जाऊन चांगला मूड खराब केला. बरं सवे, ते बघ तूर.
हा मग त्याचं काय आता?
अगं राहिलेलं काम उरकू ना, आणि शेजारी कोण दिसा नाही, त्या तुरीत जाऊ चल.
नको बाबा आता नको. तुला आधीच बोलली होती ना तिथे पण काम नको करू म्हणून. तुला म्हणली होती कोणीतरी येणार, पण तुझंच चाललं होतं कोण नाही यायचं.
अगं तिकडचं जाऊ दे आता, पण दहा मिनिटं चल ना, ह्या तुरीत जाऊन आपलं राहिलेलं काम उरकू चल.
नको, अजून कोणतरी इथे यायचं आणि अजून पकडायचं आपल्याला.
अगं कोण नाही पकडणार, आणि मी असताना तू काळजी काय करू नको अजिबात कसली, मी आहे ना, मी असताना तुला काहीच होणार नाही, चल.
रम्या मला उशीर होतय, तिकडं माझ्या घरची वाट बघत असतील.
अगं मग पाच मिनिटं तरी चल.
नको म्हणले ना तुला, समजत नाही का? पाच मिनिटं पण नाही दोन मिनिटं नाही. हे बघ रम्या, मला उशीर होतोय, मी जाते घरी.
आईला चांगला मूड झाला होता, ही झोनमय टपकलं. आता ह्या सवीला म्हटलं तुरीमय चल, तर हिचा मूड नाही, पण इथं माझ्या मूडला घोड लागला ना, त्याचं काय? चायला नेक्स्ट टाइम आहे ना चांगलं प्लॅनिंग केलं पाहिजे, चांगली कुठेतरी जागा बघितली पाहिजे, आणि त्यावेळेस सवीला तिकडे मी बोलावतो आणि मस्तपैकी मूड बनवतो तिचा पण माझा पण, म्हणजे आम्हाला कोणतरी डिस्टर्ब करणार नाही. हा असंच काहीतरी करतो. चला चायला बघावं लागेल काय.